आपण ऐतिहासिक मोती तलाव या भिंतीवर आपण उभे आहोत. राव जगदेवराव जाधव यांनी या भिंतीचं बांधकाम केलेलं आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा शहराला व शेतीला पाण्याची व्यवस्था व्हावी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून ही तत्कालीन ही हा तलावाचं बांधकाम झालेलं आहे. परंतु या ऐतिहासिक भिंतीवरती मोठमोठाले झाडं उगलेले आहेत, त्यामुळं या भिंती ही भिंत आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. एकवीस मे रोजी दोन हजार बावीस रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शहराला भेट दिली होती. त्यावेळेस त्यांनी पुरातत्व विभागाला आदेश देऊन हे झाडं समूळ नष्ट करण्यासाठी सांगितलं होतं, परंतु अजून तरी या झाडा या या ठिकाणचे झाडं काढण्यात आलेले नाही. सुप्रियाताई सुळे असेल, डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब असतील व शहरातील इतर कार्यकर्ते यांनी सुद्धा या याची मागणी केलेली आहे, परंतु अजूनसुद्धा या तलावाच्या भिंतीवरील झाडं काढलेले नाही. त्यामुळं हा ऐतिहासिक वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मी सिंदखेड राजा शहर भाजपच्या वतीनं मी अशी शासनाला विनंती करतो की हे झाड आपण तात्काळ नष्ट करून येणाऱ्या पिढीला हा ऐतिहासिक वारसा जतन करावा अशी विनंती करतो.